वाखरी ते पंढरपूर हा पालखी मार्गाचं काम गेल्या तीन वर्षापासून अधिक कालावधीपासून काँक्रिटीकरणाच्या रस्त्याचं काम चालू आहे. हा सदरचा रस्ता चौपदरीकरणाचा असून यामध्ये उड्डाण पूल, भुयारी मार्ग असून अद्यापही ना कोणताच पूल ना भुयारी मार्गाचं काम पूर्ण नाही. कामाचा एक एक टप्पा पूर्ण न करता ठेकेदारानं संपूर्ण रस्त्याचं खोदकाम करून टाकलंय. येणाऱ्या काही आठवड्यातच आषाढी एकादशीची वारी येऊन ठेपली असताना कोणताच काम पूर्ण झालेलं दिसून येत नाही. त्यामुळे येणाऱ्या पालखीसोबत लाखो वारकऱ्यांचे हाल होतीलच, पण सध्या पंढरपूर शहराबरोबरच उपनगरातील व ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांचे अतोनात हाल होताना दिसून येत आहेत. कारण पंढरपूर शहराच्या प्रवेशाच्या वेळी अनेक अर्धवट पुलाचे कामं सुरू आहेत. मात्र या अर्धवट पुलामुळे वाहतुकीचा एकेरी मार्गावरच प्रवास होतोय. त्यामुळे धुळीचं प्रमाण देखील वाढलंय. नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात असल्याचं दिसून येत आहे. प्रामुख्यानं मलपेवडा इथं पुलाचे अथवा रस्त्याचं काम संथगतीने सुरू असल्यानं या ठिकाणी मोठी वाहनांची कोंडी निर्माण होताना दिसून येते. या अनुषंगानं पंढरपूर भागातील इसबावी येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन कदम यांनी लोकप्रतिनिधी असलेले आमदार समाधान आवताडे यांना याबाबतची माहिती दिली असता वारंवार या ठिकाणी अपघात झाले असल्याचं सांगितलं. यावर तात्काळ आमदार आवताडे यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करण्याचे देखील सांगितलं असल्याचं बोललं गेलं. या व्हायरल झालेल्या संभाषणामुळे सामाजिक कार्यकर्ते सचिन कदम यांचं इसबावी परिसरातल्या नागरिकांमधून कौतुक होताना दिसून येत आहे. पहा काय म्हणाले सामाजिक कार्यकर्ते सचिन कदम व आमदार समाधान आवताडे.
ते मलपेचा वाडा नाही का, तिथून ते इसबावीपर्यंत नागरिकांना भरपूर त्रास होतो आहे याय जायला.
हां
टू व्हीलरवाले असो, फोर व्हीलरवाले असो, ते तेवढं रस्त्याचं तेवढं बघा की तेवढं दादासाहेब.
हां हां बरं. त्याला ब्लॅकलिस्ट करायला सांगितलं त्या कॉन्ट्रॅक्टरला.
बरं.
बघू, त्याला बोलतो आता. नाही केलं तर त्याला
का काय लागलं काय लागलं दादासाहेब माहिती आहे का, दोन तीन ॲक्सिडेंट झाले ॲक्सिडेंट झाले तिथं.
हं, हं.
आणि वयस्कर लोकांना मग ॲक्टिवा, मोटरसायकल, ॲक्टिवा त्याला जायला यायला त्रास भरपूर खूप त्रास होतो बरं का. लेकरांना.
बोलतो बोलतो त्या अधिकाऱ्यांना बी बोलतो.
बोला दादासाहेब, बोला दादासाहेब. Thank you.